श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जेव्हा तुमच्या समोरील सगळे रस्ते बंद असतात, कुणीच मदत करत नाही, संकट, दुःख, अडचणी, समस्या या सर्व गोष्टी तर पाठ सोडायला तयार नाहीत आणि आपलं म्हणून कोणाकडे जायला तर जागाच नाही. जरी अशा प्रकारची खडतर परिस्थिती असली तरीही स्वामी भक्तांनो डगमगून जाऊ नका, कारण ज्या ठिकाणी सगळे रस्ते बंद झाले असतात त्या ठिकाणावरूनच तुम्हाला नवीन रस्त्याने घेऊन जाणारी, तुमचं दुःख, तुमची संकटं, तुमच्या अडचणी क्षणामध्ये भस्म करणारी एक शक्ती तुमच्यासोबत आहे. फक्त त्या शक्तीला, त्या दिव्यत्वाला ओळखा आणि ती शक्ती म्हणजे कालभैरव यांची शक्ती. हो स्वामी भक्तांनो, कालभैरव देवता ही त्वरित पावणारी आणि चेहऱ्यावरील गेलेला हसू पुन्हा प्राप्त करून देणारी असे सर्व काही देऊ शकणारी देवता आहे. आज मी जो कालभैरव यांचा मंत्र सांगत आहे तो मंत्र म्हणजे एक दिव्य तेज आहे, अद्भुत असा चमत्कार आहे आणि तुम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारी एक अदृश्य शक्ती आहे. या शक्तीला कालभैरव देवांना शरण जा, मनापासून त्यांची भक्ती करा, श्रद्धा विश्वास ठेवून सेवा करा आणि मग बघा कालभैरवांचा चमत्कार. तुमच्या मनातील सगळ्या प्रकारची स्वप्न, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा, मनोकामना या पूर्ण होताना दिसतील. संकट, दुःख, समस्या दूर होताना दिसतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आनंदही आनंद येताना दिसेल. तर स्वामी भक्तांनो, हा जो श्री कालभैरव यांचा मंत्र आहे हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत मनानं, एकाग्र मनानं जपण्याचा प्रयत्न करा. मंत्र जपताना जपमाळेचा उपयोग करा. रोज नित्यनियमानं एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. मंत्र जपताना मन शांत ठेवा, डोळे बंद करा, खोल श्वास घेऊन कालभैरव यांच्या कृपाळू रूपाला आठवा आणि त्यांचं चिंतन करत करत या मंत्राचा मंत्रजप करा. खरंच सांगतोय स्वामी भक्तांनो, या मंत्राच्या शक्तीची प्रचिती तुम्हाला लगेच येईल. आनंदाच्या गोड बातम्या मिळायला लागतील. गेलेला पैसा आणि गेलेलं वैभव परत येईल आणि चेहऱ्यावर सदा हसू राहील.
तर आजपासूनच या दिव्य शक्तिशाली श्री कालभैरव यांच्या मंत्राचा जप सुरू करा आणि कालभैरव यांच्या शक्तीचा अनुभव घ्या. स्वामी भक्तांनो, पुढील काही मिनिटे आपणही या तेजस्वी दिव्य आणि शक्तिशाली मंत्राचा जप करूया.
ॐ भं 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 भैरवाय नमः. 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 ॐ भं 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 भैरवाय नमः.